रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा सादर करतोय. शीर्षक आहे तिच्या विना. लेखिका विद्या महेश्वर. अभिवाचन आपला मित्र दत्ता सरदेशमुख. तिच्या विना. अरे अमित, उठ आता, साडेसात वाजून गेलेत. दहा वाजता तुझं लेक्चर आहे ना, जायचंय की नाही कॉलेजला? अमितची आई ओरडतच अमितच्या बेडरूमपर्यंत आली आणि तिने पटकन दरवाजा आतमध्ये ढकलला. तेव्हा जागा असलेला अमित बेडवर लोळत पडलेला तिला दिसला. काय हे, जागायस ना तू? मग चल लवकर बाहेर आणि आंघोळीला जा, आई ओरडली. हो ग, उठतो ना, त्रासिक आवाजात अमित बोलला. अरे बाबांची पण आंघोळ व्हायची अजून, तुम्ही दोघं लागोपाठच बाहेर पडता ना, मग त्यांना करायला सांग ना आधी. ते खाली गेलेत डेअरीतून दूध आणायला आणि मला सांगून गेलेत त्याला उठवून आंघोळीला पाठव. चल घाई कर, येतीलच इतक्यात ते. आई हे सगळं ओरडूनच सांगत होती. तिनं त्याचा टॉवेल त्याच्याकडे भिरकावला आणि कपडे घेऊन आंघोळीला जायला सांगितलं. ती सामानाची आवराआवर करू लागली आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिनं पळत जाऊन दरवाजा उघडला तर अमितचे बाबा आले होते. अमित आंघोळीला गेला का, असं त्याने विचारलं. हो गेलाय, तुम्ही पेपर वाचत बसा, येईलच तू इतक्यात. अमित बाहेर आला आणि आपल्या बेडरूममध्ये निघून गेला. त्याच्या लक्षात आलं की आई आज खिडकीवरचा पडदा सरकवायला विसरली आहे, त्यामुळं तिनं खिडकीही उघडली नाही. त्यानं कपाटातले कपडे काढले. केसावरून कंगवा फिरवायचा होता म्हणून त्यानं खिडकीवरचा पडदा झटकन सरकवला आणि खिडकीही ओढली. त्याच क्षणी सूर्यप्रकाशाचा एक झोत समोरच्या आरशावर पडला. त्यानं सहज खिडकीच्या बाहेर नजर टाकली. त्यांचं घर सहाव्या मजल्यावर होतं. एकाच कंपाऊंडमध्ये ए विंग आणि बी विंग एकाच सोसायटीच्या दोन अपार्टमेंट्स होत्या. दोन अपार्टमेंटच्या मध्ये भली मोठी पार्किंगची जागा होती. त्याच्या खिडकीला समांतर दुसऱ्या अपार्टमेंटमधली सहाव्या मजल्यावरची खिडकी दिसत होती. तिथेही लख्ख सूर्यप्रकाश पडला होता. त्यानं जेव्हा त्या दिशेला बघितलं, कुणीतरी लांब सडक मोकळ्या केसात कंगवा फिरवत उभं असल्याचं दिसलं. सूर्यप्रकाशात ते केस तांबूस सोनेरी असल्याचं समजत होतं. या व्यतिरिक्त त्याला दुसरं काही दिसलं नाही. इतके दिवस ती खिडकी कधी उघडलीच गेली नव्हती. म्हणजे आज तिथं कोणीतरी दिसतंय, म्हणजे नक्की कोणीतरी राहायला आलंय याची त्याला खात्री पटली. त्यानं पटापट कपडे घातले आणि बाबांच्या बरोबर नाश्ता करायला बसला. गाडी घेऊन जाणार आहेस का बसनं जाणार आहेस? बाबांचा प्रश्न.
गाडी घेऊन जातो, अमित हळू आवाजात म्हणाला. सांभाळून जा, खूप ट्रॅफिक असतं, सिग्नलकडे लक्ष दे. अमितनं खात खातच मान डोलावली. या वयात आमच्याकडं तीन भावंडात एक सायकल होती. आम्हाला आलटून पालटून घेऊन जावं लागायचं. ज्या दिवशी सायकल नाही त्या दिवशी चालत जायचं. पण आता आता तसं नाही. अहो, वयाची अठरा वर्ष उलटली की यांना गाडी हवी. घरातल्या प्रत्येकाला एक मोबाईल आणि एक गाडी असं समीकरणच होऊन बसलंय. अमित बाबांचे हे शब्द काही न बोलता ऐकत होता. त्यात वाद घालण्यासारखं काही नव्हतंच. जे आहे ते खरंच आहे. पण बाबा, तो काळ वेगळा होता. आता जेवढी धावपळ करावी लागते तेवढी तुम्ही करत होता का? सांगा बरं. हो रे बाबा, खरं आहे तुझं. काळ पुढं सरकत राहिला, तुम्ही बदललात, पण आम्ही तिथंच राहिलो. चला निघा आता, मीही निघतो, बाबा म्हणाले. अमितनं खांद्यावर आपली बॅग लटकवली आणि आईबाबांच्या पायांना स्पर्श करून येतो का आई असं म्हणत बूट घालून तो बाहेर पडला. लिफ्टमधून तो खाली आला आणि पार्किंगमध्ये जाऊन आपल्या गाडीशेजारी उभा राहिला. त्यानं बॅगेतून एक फडकं काढलं आणि गाडी पुसायला लागला. तेवढ्यात पाठीमागून त्याच्या कानावर एक्सक्यूज मी असे शब्द पडले. तो गर्रकन मागं वळला. त्याच्यासमोर त्याच्या एवढ्याच उंचीची एक मुलगी उभी होती. गुलाबी रंगाचा लांब बाह्यांचा टॉप आणि निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, तसंच डाव्या खांद्याला लटकवलेली पण पाठीवर पडलेली बॅग असा तिचा पेहराव होता. तिनं हेल्मेट घातलं होतं म्हणून त्याला तिचा चेहरा काही दिसला नाही. मला उशीर होतोय, मी माझी गाडी काढून घेऊ का? तिनं विचारलं. अमितनं हो म्हणत तिला जागा करून दिली. ती पुढं आली आणि तिनं तिची गाडी मागं ओढून घेतली. तिनं नुसतं अमितकडं बघितलं आणि त्याला thanks म्हणत गाडी चालू केली. पुढच्या सेकंदाला ती निघालीसुद्धा. या एकाच सेकंदात अमितची नजर तिच्या केसांवर पडली. तिनं छानशी पोनीटेल घातलेली होती आणि तिचे केस तांबूस सोनेरी दिसत होते. त्याच्या लक्षात आलं की सकाळी खिडकीतून दिसलेले हेच ते केस होते. कोण आहे बरं ही? चेहराही दिसला नाही. राहू दे, कळेल आपोआप, अशी आपल्या मनाची समजूत काढून अमित देखील निघाला. पण अमितनं अगदी हुशारीनं तिच्या पांढऱ्या ॲक्टिवाचा नंबर बघून ठेवला होता. अमित कॉलेज संपून सव्वा पाच वाजता घरी आला. त्यानं पार्किंग लॉबीमध्ये बघितलं तर त्याला सकाळची गाडी काही दिसली नाही. जरा दोन मिनटं थांबून त्यानं इकडे तिकडं बघितलं तर त्याला ती पांढरी गाडी त्याच्या उजव्या हाताला असलेल्या रांगेत दिसली. त्यानं नंबर बघितला तर तोच होता. म्हणजे गाडी ती त्या मुलीचीच होती हे पक्कं झालं. दुसऱ्या दिवशी अमित स्वतःहून लवकर उठला आणि त्यानं फटाफट आपली सगळी कामं आवरून घेतली. बाबांच्या आधी त्याचा नाश्ता झाला. आईनं विचारलं देखील, काय घाई एवढी? त्यांनं आईला सांगितलं, आज जरा दहा मिनटं लवकर जायचं आहे, मित्राकडं काम आहे.
आई गप्प झाली. अमित आपल्या खोलीत आला आणि त्यानं सहज खिडकीत डोकावलं. पुन्हा त्याला तिथं ओझरतं कोणीतरी दिसलं. त्यानं आपली बॅग खांद्यावर लटकवली आणि आईबाबांना सांगून तो घराच्या बाहेर पडला. लिफ्टमधून खाली पार्किंग लॉबीमध्ये आला. ती पांढरी ॲक्टिवा अजून तिथंच उभी होती. अमित हातात मोबाईल घेऊन आणि कानाला लावून उगाचच टाइमपास करू लागला. बराच वेळ झाला तरी त्या गाडीजवळ ती आलेली नव्हती. नेहमीप्रमाणे त्यानं आपल्या बॅगेतून फडकं काढलं आणि तो गाडी पुसायला लागला. त्याला कसली तरी चाहूल लागली आणि त्यानं पटकन समोर पाहिलं. तीच मुलगी आपल्या गाडीजवळ पाठमोरी उभी होती. आज तिच्या डोक्यावर हेल्मेट नव्हतं. आज अमितनं तिला एक्सक्यूज मी असं म्हणत तिचं लक्ष आपल्याकडे वेधलं. ती मागं वळली आणि हलकेच हसली. आज तिनं आकाशी रंगाचा लांब बाह्यांचा टॉप घातलेला होता. तेच तांबूस सोनेरी केस आणि उजव्या बाजूला कपाळावर एक केसांची छोटीशी बट. अतिगौरवर्ण नाही, पण तजेलदार गहूवर्ण. सरळ नाक, पण तिच्या नाजूक चेहऱ्याला शोभेल असं छोटंसं. पाणीदार डोळे, असं काहीसं तिचं रुपडं होतं. गाडी कालच्यासारखी तिथंच लावली असती तर चाललं असतं, अमित तिला म्हणाला. त्या रांगेत सगळ्या मोठ्या गाड्या आहेत, लावायला आणि काढायलाही त्रास होतो म्हणून इथं लावली होती, असं स्पष्टीकरण त्या मुलीनं दिलं. मी अमित, अमित कुलकर्णी, या सोसायटीत ए विंगमध्ये सहाव्या मजल्यावर राहतो. ती पुन्हा तसंच हलकंसं हसली. अमितला तिच्याकडून तिची ओळख अपेक्षित होती. तिनं चेहऱ्यावर हसू ठेवत म्हटलं, मी Aditi Karnik, B wing six फ्लोअरवर राहते. ती कुठं राहते हे अमितला माहीतच होतं. त्याला फक्त तिचं नाव जाणून घ्यायचं होतं. मला कॉलेजला जायला उशीर होतोय असं सांगून ती निघाली. अमित ती तेच म्हणाला. पुन्हा भेटू असं म्हणत ते सोसायटी गेट ओलांडून बाहेर पडले. अमितची आणि आदितीची कॉलेजला जाताना किंवा कॉलेजवरून आल्यावर पार्किंग लॉबीमध्येच भेट व्हायला लागली. आठवड्यातून दोन तीनदा तरी त्यांची भेट व्हायची. दोघांचं कॉलेज जरी वेगवेगळं असलं तरी काही अंतर सारखंच होतं. पण पुढं जाऊन सिग्नलच्या डाव्या बाजूला आदितीला वळावं लागत असे. अमित मात्र त्याच रस्त्यानं पुढं जायचा. सिग्नल येईपर्यंत पंधरा ते वीस मिनटं त्यांचा दोघांचा प्रवास एकाच रस्त्यानं होत होता. पण बोलणं मात्र गाडी काढताना आणि लावताना व्हायचं तेवढंच. बरेच दिवस असं चालू असताना त्यांना जाणवलं की आपले विचार, आपली मतं एकमेकांची किती मिळती जुळती आहेत ते. अमितला आता ती जसे आपले मित्र आहेत तशीच एक मैत्रीण वाटायला लागली. एके दिवशी पार्किंग लॉबीमध्ये त्यांच्या दहा ते पंधरा मिनिटं गप्पा रंगल्या. त्यात त्यांनी आपली आणि आपल्या कुटुंबाची एकमेकांना ओळख करून दिली. एकमेकांना आपल्या कॉलेजबद्दल सांगितलं. आदितीला सुद्धा जाणवलं की अमित खूप मनमोकळा आहे. ज्या सिग्नलजवळ आदिती कॉलेजला जायसाठी डाव्या बाजूला वळायची तिथं एक छानसं कॉफी हाऊस होतं. एके दिवशी संध्याकाळी कॉलेजमधून परत येत असताना दोघंही सिग्नलजवळच भेटले. कॉफी हाऊसमध्ये जाऊन कॉफी पिताना बऱ्याच वेगवेगळ्या विषयांवर त्यांची चर्चा झाली.
त्यांच्यात कधी मतभेद होतच नव्हते. आता त्यांच्यात खूप चांगली मैत्री होत होती. इतकी की रात्री झोपताना एकमेकांना गुड नाईटचा मेसेज टाकल्याशिवाय त्यांना झोपच यायची नाही. अमित आणि आदितीच्या मैत्रीला आता जवळजवळ चार महिने झाले होते. या चार महिन्यात अमितच्या घरात त्याच्या आईला अमितच्या स्वभावामध्ये बराच फरक जाणवायला लागला होता. तो घरात आता जबाबदारीनं वागत होता. आपल्या लहान बहिणीला म्हणजे अनघाला कधीही अभ्यासात मदत न करणारा अमित आता तिच्याही अभ्यासात लक्ष घालू लागला. तो बहिणीला म्हणाला की तुला अभ्यासात काही अडचणी असतील तर मला नक्की विचार. जेव्हा घरात असायचा तेव्हा आईला घरच्या साफसफाईत मदत करायला लागला. बाबांना रोज सकाळी दूध आणण्यासाठी खाली जावं लागतं हे त्याच्या लक्षात आलं, पण ते काम अमितनं स्वतःहून स्वीकारलं. काय हो, अमितचं वागणं जरा बदलल्यासारखं नाही वाटत तुम्हाला? अमित घरात नसताना आईनं बाबांना विचारलं. हो नक्कीच. अगं जसं वय वाढत जातं तसं शहाणपण येत जातं म्हणतात ना, त्यातलाच हा प्रकार आहे. अमितचे बाबा हसत हसत म्हणाले. अदितीबरोबरच्या मैत्रीनं हा सगळा बदल घडवून आणला होता. त्यांच्या गप्पा टप्पात अनेक वेगवेगळे विषय निघायचे आणि त्यातून ते अमितला काय बरोबर आहे, काय चूक आहे किंवा काय चांगलं काय वाईट अशा प्रकारच्या मुद्द्यांवर सांगत असे. अमित एकदा तिला म्हणाला देखील, आदिती तू असं काही सांगायला लागलीस ना तर मी कोणत्या तरी फिलॉसॉफरचं लेक्चर ऐकतोय असं वाटतं. आदिती त्यावर नुसतीच हसली. राहुल आणि दिनेश हे अमितचे दोन मित्र होते. त्याने अमितला आदितीबरोबर कॉफी हाऊसमध्ये बघितलं. मग काय, दिनेश काय गप्प बसणाऱ्यांपैकी होता? कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अमितला एक दिवस गाठलंच. अमित आणि राहुल कॅन्टीनमध्ये बसले होते. अरे तुम्ही दोघं इथं आहात होय? मी तुम्हाला बाहेर शोधत होतो. काय काय चर्चा चालली आहे? सांग ना, काही नवीन विषय होता का अमित? त्यांना खोचटपणे अमितला विचारलं. त्याच्या बोलण्याचा रोख अमितच्या लक्षात आला होता. काय नवीन विषय असणार आहे? अरे तुझ्याकडे असतात नवीन विषय, तूच बोल आता. अमित म्हणाला. हम्म, मी काय बोलणार, दोन दिवसांपूर्वी तुला कॉफी हाऊसमध्ये बघितलं. दिनेशनं राहुलकडं बघत म्हटलं. हे वाक्य खरं तर अमितसाठी होतं. बरं मग पुढं काय? हां, तुझ्याबरोबर कोणीतरी. दिनेश पुढं बोलणारच होता, पण त्याचं वाक्य अर्धवट तोडत अमित म्हणाला, माझी एक मैत्रीण होती माझ्याबरोबर. मैत्रीण? तुला तर आम्ही सगळे मित्रच आहोत, कधी तुला कोणाशी बोलताना बघितलं नाही आणि ती तर आपल्या कॉलेजमध्येही दिसली नाही कधी.
काय रे राहुल, तू बघितलंस का कधी? दिनेश म्हणाला. तो कसा बघेल, ती काय आपल्या कॉलेजमधली नाही आहे. मग काय, आमची ओळख करून दे ना, दिनेश म्हणाला. हो देईन की, पण तशी वेळ येऊ दे. आता तू त्याचाही मुहूर्त बघणार आहेस की काय? तुमची गाडी फक्त मैत्रीवरच रेंगाळते की गेली आहे पुढं पण? काय म्हण, मुलगी मात्र. दिनेश एवढं बोलतच होता की अमितने लगेच त्याला म्हटलं, दिन्या तू जरा जास्तच बोलतोस असं नाही वाटत तुला? आमची गाडी पुढं गेली ना तर सर्वात आधी तुला कळवेन, नको काळजी करूस. चल निघा आता इथून. आणि आणखीन एक गोष्ट, आदरानं बोलायचं तिच्याबद्दल, आलं लक्षात? अमितचा पारा आता वर चढतोय हे पाहून दिनेशनं हळूच तिथून पळ काढला. नंतर तीन महिन्यांनी इंजिनिअरिंगचं सर्वांचं सातवं सेमिस्टर संपलं. आठव्या सेमिस्टरला सुरुवात झाली होती. रिझल्ट लागायला अजून बराच अवकाश होता. पुढच्या अभ्यासक्रमाची अजून सुरुवात झाली नव्हती. कधीकधी तर सहा लेक्चर्सपैकी दोन किंवा तीन लेक्चर्स होत असत आणि फावल्या वेळात एकमेकांच्या सोयीनुसार ती दोघं मस्त भटकंती करून येत. कधी सिद्धिविनायक तर कधी कबूतरखाना आणि अगदीच लहर आली तर गेटवे ऑफ इंडियासुद्धा. हां, हे ठिकाण आदितीचं खूप आवडतं ठिकाण होतं. अथांग समुद्र आणि किनाऱ्यावर येऊन धडकणाऱ्या लाटा बघायला तिला खूप आवडायचं. त्यांचं भेटणं आणि भटकणं हे काही वारंवार होत नसे. आदिती अमितला अभ्यासातही मदत करायची. एक दिवस आदितीची गाडी तिचा मोठा भाऊ घेऊन गेला होता, म्हणून ती तिच्या कॉलेजला बसनं गेली. पण येताना मात्र अमित आपल्या गाडीवर तिला घेऊन आला. त्यांच्या नेहमीच्या कॉफी हाऊसमधून ते जेव्हा बाहेर पडले तेव्हा एकाच गाडीवरून निघताना अमितच्या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या पटेल काकांनी त्यांना बघितलं. मग काय, पटेल काकांना जे काम करायचं होतं तेच त्यांनी केलं. एक आठवडाभर ते शांत होते. नंतर अमितच्या वडिलांना गाठून त्यांनी, तुमच्या घरी कुणी पाहुणे आलेत काय असं विचारलं. अमितच्या बाबांनी नाही असं उत्तर दिलं आणि तसं विचारण्याचं कारणही विचारलं. पटेल काकांनी त्यांना सांगून टाकले की तुमचा मुलगा अमित कुठल्या तरी एका मुलीला गाडीवर घेऊन या सोसायटीच्या दिशेने येत होता. अमितच्या बाबांना खूप आश्चर्य वाटलं. अमितच्या आईला विचारून बघायला हवं, तिच्या कानावर ही गोष्ट घालायला हवी असं त्यांनी ठरवलं. अमितचा अभ्यास आणि कॉलेज व्यवस्थित चालू आहे ना? मला तरी तसं वाटतं. अमितचे बाबा असं म्हणाल्यावर त्याच्या आईनं त्यांच्याकडे आश्चर्यानं बघितलं. का, काय झालं असं का विचारता? बाबांनी आईला पटेल काकांकडून जे ऐकायला मिळालं तेच सांगितलं.
अहो असेल कोणीतरी त्याच्या वर्गातली मुलगी. हल्ली काय यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळेच असतात मित्र आणि मैत्रिणी. हा, पण तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता, पण जरा दमानं. हो, मी विचारेन. जे काही मला विचारायचं आहे ते मी विचारणारच आहे. आणि अमित आपल्याला सगळं काही खरं सांगेल याची मला खात्री आहे. पण त्याआधी तू त्याला पाठीशी घालू नकोस. बाबांनी आईला दमच देऊन ठेवला. पुढं दोन तीन दिवस त्याच्या बाबांनी अमितकडं कोणताही विषय काढला नाही. पण एका शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता बाबा घरी आल्यानंतर तिघजण चहा घेत बसले होते. अभ्यास चालू झाला का रे आठव्या सेमिस्टरचा? अमितनं मानेनच हो म्हटलं. दोन तीन दिवसांपूर्वी पटेल काका भेटले होते. कुठं बाहेर जाणार होते म्हणून संध्याकाळी दुकान बंद करून घरी आले होते. मला खाली गाडी लावताना पार्किंगमध्ये भेटले. अमितला आश्चर्य वाटले की बाबा ही गोष्ट आपल्याला का सांगतायत. त्यांना आईकडं बघितलं पण तीही गप्प होती. बरं मग काय म्हणाले काका? काही नाही, कॉलेजवरून येताना तुला बघितलं त्याने. हो बघितलं असेल, कारण त्याच रस्त्यानं ते ये जा करतात ना. गाडीवर तुझ्या पाठीमागं बसलेली मुलगी कोण होती रे? बाबांच्या अचानक विचारलेल्या या प्रश्नानं अमित चपापला. मुलगी? कोण मुलगी? त्याने दोनदा पाहिले तुला त्या मुलीबरोबर कॉफी हाऊसच्या आसपास. अच्छा, असं आहे तर. बाबा अगदी तयारीनं उतरलेत मैदानात. पटेल काका काय माझी जासूसगिरी करत होते वाटतं. करू देत केली तर, कर नाही तर त्याला डर कशाला. जे आहे ते सांगून टाकले की बाबाही मोकळे आणि मीही मोकळा असं अमितला वाटून गेलं. कसला विचार करतोयस? बाबांनी विचारलं. बाबा, ती माझी मैत्रीण आहे. मैत्रीण? काय रे, तुला तर फक्त मित्रच होते ना, आणि जवळपास तुझ्या सगळ्या मित्रांना ओळखतो आम्ही. ती आपल्या सोसायटीत बी विंगमध्ये राहते. कॉलेजला जाता येता आमची ओळख झाली, पण ती काय आमच्या कॉलेजमध्ये नाही. मग ओळखीतून मैत्री. अमितनं स्पष्ट केलं. बाबांनी आईकडं बघितलं तसं अमित लगेच म्हणाला, बाबा, आई, तुम्ही समजता तसं काही नाही हां, आम्ही फक्त चांगले मित्र आहोत. तुमची हरकत नसेल तर मी तिला आपल्या घरी बोलवतो एकदा. ठीक आहे, बोलव ना, ही आमची ओळख होईल तुझ्या मैत्रिणीबरोबर.
अमितनं त्यांना सांगितलं की येत्या रविवारी संध्याकाळी मी आदितीला घरी बोलावेन. ठरल्याप्रमाणे अमितनं तिला रविवारी संध्याकाळी आपल्या घरी बोलावलं. तिला कॉफी आवडते म्हणून त्यानं आपल्या आईला त्या दिवशी कॉफीच बनवायला सांगितली. संध्याकाळी साडेपाचच्या सुमाराला ती आली. अबोली रंगाचा तिनं घातलेला ड्रेस अगदी खुलून दिसत होता तिला. यावेळी मात्र तिची पोनीटेल नव्हती. लहान का होईना पण तिनं आज छान वेणी घातली होती. आई, बाबा, ही माझी मैत्रीण आदिती. तिनं त्या दोघांना नमस्कार केला. आईनं तिला बसायला सांगितलं. अमितच्या आईनं रविवार असल्यामुळं मस्त गरमागरम भजी केली होती आणि त्याच्याबरोबर कॉफी देखील. त्यांच्या गप्पाही सुरू झाल्या. तुझं कॉलेज वेगळं आहे का आदिती? बाबांनी विचारलं. ती हो म्हणाली. अभ्यास कसा चालू आहे? रिझल्ट चांगला लागला का? हे प्रश्न विचारताच तिनं अमितकडे बघितलं. अहो बाबा, एक मिनिट, माझं जरा ऐका. Aditi is not a student, she is a lecturer in engineering college. अमितचं हे वाक्य ऐकता क्षणी आई बाबा गारच पडले आणि दोघंही एकमेकांकडे बघू लागले. ती माझ्यापेक्षा तीन वर्षांनी सिनियर आहे, पण तरी देखील आम्ही चांगले मित्र आहोत. होय, अमित माझा खूप चांगला मित्र आहे. आम्ही एकमेकांना कॉलेजमध्ये येताना जाताना भेटायचो, बोलायचो, पण आम्ही आमच्या मैत्रीला कधीच चर्चेचा विषय बनवू दिला नाही, आदिती म्हणाले. काही हरकत नाही, बाबा म्हणाले. नंतर एक तासभर त्यांच्या गप्पा खूप रंगात आल्या होत्या. तिने आपल्या कुटुंबाची त्यांना ओळख करून दिली. आईबाबांना तिचा मनमोकळा स्वभाव खूप आवडला. आदिती आणखीन थोडा वेळ बसून नंतर आपल्या घरी निघून गेली. अमितच्या मनात एक प्रश्न सलत होता. माहीत नाही आईबाबांची प्रतिक्रिया काय असेल. बाबांनी अमितला आपल्या जवळ बोलावलं. मला वाटलं होतं तुझी मैत्रीण तुझ्या वर्गातली असेल, पण ती तुझ्यापेक्षा तीन वर्षांनी सिनियर आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लेक्चरर. तुझी आई आणि मी हे ऐकून थक्कच झालो, बाबा म्हणाले. म्हणजे तुमचं म्हणणं असं की आपल्या एकाच वयाच्या मित्राबरोबर किंवा मैत्रिणीबरोबर मैत्री करावी. माझा मैत्रीबद्दल विचार थोडा वेगळा आहे. जिथं आपले विचार, आपली मतं जुळतात, तिथं मनही आपोआप जुळतात. म्हणजे मैत्रीला वय नसतं. मैत्री आपल्यापेक्षा लहान मोठ्या कोणत्याही व्यक्तीबरोबर होऊ शकते. त्याला मनाचं मोठेपण आणि व्यापक दृष्टिकोन असावा लागतो. आणि आमच्या मैत्रीला या दोन्ही गोष्टी लाभलेल्या आहेत. बाबा, आदिती खूप समजूतदार आहे. तिच्यासारखी मैत्रीण लाभायला भाग्य लागतं. इतकी विचारी आहे ती की तिनं बऱ्याचदा मला खूप छान मार्गदर्शन केलं आहे.
आई आणि बाबा त्याचं बोलणं ऐकत होते. तुम्हाला वाटतं की मैत्री ही फक्त बरोबरच्या वयामध्येच होते, पण मला नाही तसं वाटत. मैत्रीमध्ये कोणताही भेदभाव नसतो. गरीब, श्रीमंत, जातपात, धर्म किंवा अगदी वयाची मर्यादा या सगळ्या गोष्टी गौण ठरतात. हे एक अपेक्षाविरहित नातं आहे. जिव्हाळा, आपुलकी, प्रेम आणि काळजी एवढंच मैत्रीमध्ये दिसून येतं. आमची ओळख होत असताना, ओळखीतून मैत्री होत असताना आम्ही एकमेकांकडे कोणतीच अपेक्षा केली नाही. खूप मित्र मला मिळाले, पण अशी मैत्रीण लाभली की तिनं सगळ्या मित्रांची मैत्री मागं टाकली. पण बाबा, तुम्हाला माहीत नाही, आदिती आता इथं फार दिवस राहणार नाही. बाबांनी त्याचं कारण विचारलं. अहो बाबा, तिचं लग्न ठरलंय. दहा बारा दिवसांपूर्वी तिनं सांगितलं मला, तिच्या भावाच्या ओळखीतून. तिच्याबरोबर लग्न करणारा मुलगा अमेरिकेत असतो. येत्या मे महिन्यात लग्न झाल्यावर ती देखील तिकडे जाणार आहे. मग काय, आमचं बोलणं फक्त फोनवरून होत राहील. आणि दोघांचे नातेवाईक इकडेच असल्यामुळं वर्षा दोन वर्षातून एकदा का होईना त्यांचं मुंबईला येणं होईल. आम्ही जे जे सांगत होता ते सर्व त्याचे आईबाबा शांत चित्तानं ऐकत होते. आदिती आता मुंबईत राहणार नाही, त्यांनाही याचं वाईट वाटत होतं. बाबा अमितच्या जवळ आले. त्याला आपल्याकडे वळवून त्यांनी त्याला घट्ट मिठी मारली. बाबा, सगळ्यांना बालपणीचे मित्र असतात, मैत्रिणी असतात, शाळा कॉलेजमधले असतात, पण मला मात्र माझी मैत्रीण खिडकीतली आहे असं सांगताना त्याचे डोळे चमकत होते. तो असं का बोलला हे आधी त्यांना काही कळलं नाही. त्यांना नंतर सांगितलं की त्यानं तिला सगळ्यात प्रथम खिडकीत पाहिलं होतं. बी विंगमधला सहावा मजला, बी विंग सिक्स फ्लोअर. अमितनं आपल्या आईबाबांसमोर कबूल केलं की त्याच्या मनातला एक कोपरा त्याच्या या मैत्रीसाठी असेल. आणि खरोखर तिच्या विना माझी मैत्री अपूर्ण आहे. तिच्या विना ही लघुकथा आपण ऐकत होता. लेखिका विद्या महेश्वर. त्यांचा mobile number six three six three nine three double one five eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. मित्र हो, तिच्या विना ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना ती जरूर फॉरवर्ड करा.